देवळाली कॅम्प येथे कोट्यवधी रुपयांची भूमिगत गटार योजना राबवूनही लॅम रोड वॉर्ड क्रमांक चारमधील रस्त्यावर पावसामुळे पाण्याचे साम्राज्य निर्माण झाल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. अशा स्थितीत मोठे अपघात होण्याची शक्यता असून हप्त्याभरात तीन अपघात लॅम रोडवर झाले आहेत. बाजूला तेजुकाया महाविद्यालय असल्याने पायी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना कसरत करावी लागत आहे. कंटोन्मेंट प्रशासनाने लवकरात लवकर समस्या मार्गी लावण्यासाठी उपाययोजना करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस देवळाली कॅम्प कार्याध्यक्ष सागर गोडसे यांनी केली आहे. देवळाली कॅम्पसाठी केंद्र सरकारची भूमिगत गटार योजना राबवण्यात आली. त्यात एकशे अडुसष्ट कोटींचा निधी मंजूर करून प्रत्यक्षात सुमारे सत्तर कोटींची कामे झाली. शहरात भूमिगत गटार योजना राबवण्यात आली, मात्र ती फोल ठरली असून वॉर्ड क्रमांक चारमध्ये त्याचा प्रत्यय येत आहे. ही कामे केवळ कागदावर झाली का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. शहरातील अनेक नैसर्गिक नाले बंद करून त्यावर बिल्डरनी मोठ्या इमारती उभारल्या आहेत. भूमिगत गटार योजना यशस्वीपणे राबवली असती व नैसर्गिक नाले बुजवले नसते तर आज लॅम रोडवर सारख्या महत्त्वाच्या रस्त्यावर पावसाचे पाणी साचलेच नसते, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर कार्याध्यक्ष शरद पवार गटाचे सागर गोडसे व नागरिकांनी केला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, भगूर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.